नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आज मी खूप खूप खुश आहे, कारण की आपल्या घरी एक नवीन पाहुणा येणार आहे. चला तर बघूया तो नवीन पाहुणा कोण आहे आणि आपण त्याचं कशा पद्धतीने स्वागत करणार आहोत. तर आता आपण लिफ्ट जवळ उभे आहोत आणि इथे नवीन पाहुण्याचं आगमन होणारच आहे. चला तर आपण आता आपल्या नवीन पाहुण्याचे स्वागत करूया. हा बघा, हा आपला नवीन पाहुणा आलेला आहे. तर मी तुम्हाला या नवीन पाहुण्याची ओळख करून देते. हा एक पर्शियन जातीचा मांजर आहे. ह्याला लॉंग हेअर Persian Cat पण म्हटले जाते. आता मी इथे त्याची आरती करत आहे. तो बघा आपल्याकडे कसा बघत आहे आणि तो आरती करेपर्यंत पण थांबत नाहीये एका जागेवरती. तो बघा कसा हलतोय. आता मी इथे त्याची आरती केलेली आहे. तो बघा कसा पळत सुटला आणि त्यांनी घरात आपली जागा आधीच ठरवून ठेवलेली आहे असं वाटते. डायरेक्ट जाऊन खुर्चीवर बसला आहे. हे बघा तो कसा करतोय आता. हे बघा, मी त्याच्यासाठी खाऊ पण आणलेला आहे आणि मी त्याच्यासाठी शॅम्पू, खाऊ हे सगळं घेऊन आलेली आहे. तर तुम्हाला आमचा हा नवीन पाहुणा कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Thank you.